ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
बसपाचे ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचे निधन. बहुजन समाज पक्षाचे राष्ट्रीय ज्येष्ठ नेते राहुल विठ्ठलराव सरवदे यांचे बुधवारी सकाळी अल्पशा आजाराने निधन झाले. उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. मृत्यूसमयी त्यांचे वय 65 वर्ष होते. त्यांची अंत्ययात्रा बुधवारपेठ मिलिंदनगर येथील त्यांच्या निवासस्थानापासून आज बुधवारी सायंकाळी 5 वाजता निघणार आहे. जुना पुणा नाका स्मशानभूमी येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी, भाऊ, बहीण असा परिवार आहे. सन 1978पासून बामसेफ DS 4 या संघटनेत काम केले. त्यानंतर 1984 साली काशीराम यांनी स्थापन केलेल्या बहुजन समाज पार्टीमध्ये त्यांनी शहर, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय कमिटीवर विविध पदाची धुरा सांभाळली. महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र या राज्याचे प्रभारी म्हणून काम पाहिले. केंद्रीय सचिव अशी अनेक पदे त्यांनी भूषवली. या लोकसभा निवडणुकीत पक्षाने सोलापूर लोकसभा प्रभारी म्हणून जबाबदारी सोपवली होती. बहुजन समाज पार्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने राहुल सरवदे यांनी रुजवली. बहुजन समाज पार्टीच्या स्थापनेपासून बहुजन समाज पार्टीचे संस्थापक काशीराम आणि राष्ट्रीय अध्यक्ष माजी मुख्यमंत्री मायावती यांच्या समवेत कार्य केले. एक पक्ष, एक झेंडा, एक नेता अशी त्यांची ओळख होती. बहुजन समाज पार्टीमध्ये काम करताना त्यांनी अनेक पदे भूषवली. सोलापूर लोकसभा निवडणुकीही त्यांनी लढवली. विविध लढ्यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. अत्यंत कणखर, स्पष्टवक्तेपणा, रोखठोक स्वभाव आणि सर्वसामान्यासाठी झटणारे नेतृत्व म्हणून राहुल सरवदे यांची ओळख होती. बहुजन समाज पार्टीचे सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये बीज रोवणारे आंबेडकरवादी चळवळीचे ज्येष्ठ नेते राहुल सरवदे यांचा कार्यकाळ असामान्य आणि अविरत होता. सोलापूर शहर जिल्ह्यात त्यांनी बसपाचे पायेमुळे रुजवली. त्यांच्या जाण्याने आंबेडकरी चळवळीचे कधीही भरून न येणारे नुकसान झाले आहे. चळवळीतील एक खरा निष्ठावान नेता हरपला. बसपाचा आधारवड गेला, अशा शब्दात कामगार नेते अशोक जानराव यांनी शोक व्यक्त केला.